नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ प्रामुख्याने 25% अग्रिम पीक विमा ज्या जिल्ह्यांना कुठल्याही प्रकारचा आक्षेप नाही आहे अशा जिल्ह्यांचा हा सदर व्हिडिओ असणार आहे. व या अगोदरचे जे व्हिडिओ होते त्यामध्ये अंशतः आक्षेप असलेले जिल्हे, त्याचप्रमाणे आक्षेप म्हणजे कुठलाही निर्णय न झालेले जिल्हे अगोदरच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण आक्षेप नसलेले म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आक्षेप नाही आहे, क्युरी नाही आहे, तुमचा 100% रिझल्ट येऊ शकतो, म्हणजे तुम्हाला 100% पीक विमा तुमच्या खात्यात जमा होऊ शकतो, अशा जिल्ह्यांची यादी मी या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. त्याचप्रमाणे अग्रिमास पात्र असलेल्या जिल्ह्यांची नावं देखील तुम्हाला मी सांगणार आहे व जिल्ह्यांची जी आता सध्याची स्टेटस कंपन्यांनी काय जारी केलेली आहे त्याच्याबद्दल देखील मी अपडेट तुम्हाला देणार आहे. तर कृपया तर आता व्हिडिओला आपण जिल्ह्यांची आता जी नावं सांगणार आहोत त्या जिल्ह्या नावांना तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओला नक्की बघा व नावं देखील जाणून घ्या. लेकिन इससे पहले अगर चैनल पे आप नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल के अंदर. और अपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और शेयर नहीं किया है तो जल्दी से जल्दी सब्सक्राइब शेयर कर दो और जो बीच में घंटा दिख रहा है उसे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ, यानी बेल आइकन दबाओ. तो चलिए व्हिडिओ को आपण स्टार्ट कर देते हैं. मित्रांनो, ही आपली आहे व्हिडिओची तिसरी कॅटेगरी. या अगोदरच्या दोन कॅटेगरी झालेल्या आहेत ते तुम्हाला देखील माहीत आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पंतप्रधान खरीप पीक योजनेअंतर्गत 21 दिवसांचा जो पावसाचा खंड लागू केला होता तो काही जिल्ह्यांमध्ये 25%पेक्षा जास्त अग्रिम देण्यासाठी राज्याने जी मंजुरी दिलेली होती त्याच काही जिल्ह्यांना हा क्युरी आलेली आहे. म्हणजेच त्या जिल्ह्यांची मी आता नावं घेत आहे, त्या जिल्ह्यांना क्युरी आली आहे व काही जिल्ह्यांना कुठल्याही प्रकारची क्युरी नाही आहे. व अशा जिल्ह्यांमध्ये पाहायला गेलं तर नुकसानाचं लेवल देखील जास्त झालं होतं, म्हणजे 50%पेक्षा जास्त ही उत्पादनच झालं नव्हतं व त्याच्यापेक्षा जास्त नुकसानच बघायला पाहिलं. त्याचमध्ये काही जिल्ह्यांचे हे अपील हे राज्यस्तरावर गेलेले आहे, त्या जिल्ह्यांचा देखील मी आढावा घेणार आहे. व जे आणखी जो लातूर व धाराशिव ह्या जिल्ह्यांचे जे कमेंट येत होत्या की आम्हाला मिळणार की नाही या संदर्भात देखील अपडेट आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर 21 दिवसापेक्षा जास्त खंड असल्यामुळे राज्यात बऱ्याच प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यामध्ये बुलढाणा, बीड व वाशिम ह्या जिल्ह्यांचं अपील हे राज्यस्तरावर गेलं होतं व सुनावणीही पूर्ण झालेली आहे ह्यांची. त्यानुसार बीड व बुलढाणा जिल्ह्यातील अधिसूचना ह्या मान्य कंपनीत संबंधित कंपनीने ह्या मान्य केलेल्या आहेत व अग्रिम देण्यास ही मान्यता तुम्हाला ऑफिशियली मिळालेली आहे या तीन जिल्ह्यांना. परंतु वाशिम जिल्ह्याबाबत थोडीशी आता क्युरी निर्माण झालेली आहे, म्हणजे तुम्हाला सांगता येत नाही की कधी मिळेल, म्हणजे थोडं लेट देखील होऊ शकतं. त्यामध्ये आता मी अग्रिमास पात्र असलेल्या जिल्ह्यांची नावं घेणार आहे. त्यामध्ये नाशिक, जळगाव, सोलापूर, सातारा, परभणी, नागपूर, कोल्हापूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, सांगली, बुलढाणा, नंदुरबार, धुळे व धाराशिव ह्यामध्ये हे व्हिडिओ आहे, हे जिल्हे आहेत व अंशतः आक्षेप असलेले जिल्हे मी तुम्हाला आता सांगतोय. तर कृपया ते जिल्हे तुम्ही लवकरात लवकर होईल तेवढे नोट करून घ्या. तर चला आपण ते अंशतः आक्षेप असलेले आक्षेप नसलेले जिल्ह्यांची आक्षेप नसलेले जिल्ह्यांची ही यादी तुम्हाला मी सांगतोय. त्यामध्ये चला पहिला जिल्हा आहे कोल्हापूर, दुसरा जिल्हा आहे परभणी, सांगली, बुलढाणा, जालना व नागपूर ह्या जिल्ह्यांना आक्षेप नाही आहे.
तर कृपया तुम्ही सेफ झोनमध्ये आहात, म्हणजे ग्रीन झोनमध्ये आहात. येलो झोनमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये येलो झोनचे व्हिडिओ हे जिल्हे होते, या व्हिडिओमध्ये ग्रीन झोनचे आहेत आणि रेड झोनवाल्यांसाठी स्पेशल व्हिडिओ आणणार आहे. तर कृपया तुम्ही व्हिडिओला तयार राहा. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला मग आपण घेऊया पुढची अपडेट व पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.